सो आता मी फायनली जेवायला घेते. आणि इकडे छास मी सांगायचं राहिलं, छास पण आहे आपल्याला जेवणाबरोबर. आणि संपूर्ण टीम आपली इथे बसलेली आहे. माझी सखी, सगळा ग्रुप आपला इकडे आहे. छान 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 जेवायला या. आता चेंज करून झालेलं आहे आपलं आणि आता आम्ही फोटो शूटिंग करतो.
प्राची
ही आमची रिची बघा, हॉल मॉडेल दिसते की नाही. सो आता आम्ही जाणार आहोत, कुठे जाणार आहे? गो बोरिवलीला चाललोय. सो पॅगोड्याला जाणार आहोत.
पॅगोडाला
तिकडचा वेगळं येणार आहे, तर आपण इथं शूट करून घेऊया. एक मॅडम आमची मेकअपमध्ये जरा गुंग आहे, इथे बघू शकतो.
हे फोटो खींच, हे फोटो
तू खीच मेरी फोटो, तू खीच मेरी फोटो.
हे रील बनाते ना.
जेवण पण खूप छान होतं, मस्त होतं. आणि इकडे बघा सगळी पब्लिक आपली इकडे रेडी झालेली आहे, खूप छान सुंदर असे. आणि आमचा बाई संध्याचा मेकअप काय संपत नाही. संध्याने छान असं मला ड्रेस पण आणलेला आहे.
उधर पैगोटे में नहीं मिलेगा तू उधर में
पहिल्यांदा सगळ्या जणी सगळ्या आमच्या एकत्र येऊन
हे बाई आमची चांगली दिसून राहिली
नाही नाही ना नाही घेऊन राहिले. तर आम्ही फायनली नवऱ्यांना सोडून पोरांना सोडून आम्ही मस्तपैकी आले.
आणि मी कशी दिसते कमेंट मध्ये सांगा की मी कशी दिसते.
थांबा आता बघा, सगळ्यांचा गेटअप पूर्ण बघा, तिचं बघा
बघा पूर्ण हे बघा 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 कशी दिसते सांगा.
बघा बघा. संध्या कशी दिसते, कांचन मॅम कशा दिसते, ऋतुजा तर एकच नंबर. हा बाई यांना तर घेऊ दे माझ्या स्मिता मॅमला. तर कशा दिसतात नक्की कमेंट करून सांगा. यातला सगळ्यात जास्त कोण दिसते ना नक्की सांगा. हा
त्याला कमेंट येतील पाहिजे.
तुझ्या काय घे, ऋतुजा म्हणते रिची घेते आणि सगळं संध्या घेते.
हे पेपर द्या, हे माझं ना ते टाकू ना.
आणि हा बघा पूर्ण संपूर्ण.
चल संध्या आगे ले हे घ्या
काय क्या लेगी तू? किसी के लिए लेना रे?
दोनों ले लेना.
गपरे दोनों इतना कोई नहीं यूज करता है.
नहीं
जिरा गोली अनारदाना, जीरा है, अनारदाना है, इमली है, पचास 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 का ये भी जीरा गोली.
हाँ अनारदाना ले लो. ये कितने का है? ये कितने का है?
हे मला हे जिरा गोळी पाहिजे,
वो ये दे दो. सगळं घेऊन जातो आम्ही रिची आणि माझी ही मैत्रीण प्राची,
जिरा गोळी.
हम्म अय्या
ही कोण आहे ऋतुजा, ही ही संध्या आणि ही कांचन.
कांचन,
संध्या दिसू दे ना.
आम्ही
ए
हा संध्या संध्या
हा संध्या, ही संध्या. आम्ही कुठे आलो तुम्हाला माहित आहे? नाही माहित आहे. पॅगोडाला आलो.
ए, बघा. आलो आलो मॅम. ए आता बोल, आता बोल, आता काय नेक्स्ट.
आम्ही कुठे आलो?
आम्ही कुठे आलोय?
पॅगोडाला. आता आम्ही आतमध्ये जाणार.
पॅगोडाला आलोय. आता आम्ही आत जाणार आहे.
ये
घ्या फोटो घ्या, फोटो घ्या.
बघ पहिला चेक कर.
ए नाही ग, बस झालं.
अरे बस, पाय दुखले आता भाई.
चला चला.
चला, फोटो तर झाला शूट. चालू आता फायनली आतमध्ये, मी दाखवते तुम्हाला. काय हे आता?
Single line.
हो पण सो फायनली आता आम्ही पोहोचलो आतमध्ये पॅगोडाच्या इथे आणि नवीन मैत्रीण माझी कांचन बोललं तर चालेल ना? ठीक आहे, चला मग आता तुम्हाला मी दाखवते. इथे तर आज केवढी गर्दी आहे ना, संडे आहे तरी पण. सो इथे बघू शकता खूप गर्दी. आता आपण जिकडे तिकडे हे झालं, आपण एका ठिकाणी एकत्र येऊन जाऊया, नाहीतर मग कळणार नाही कोण कुठे गेले ते, है ना? सो एकत्र थांबा.
घंटी बजाने को मिलेगा?
कुठे? हा, मिळेल ना.
ए प्राची, ऋतुजा, फोटो काढ.
ये, ही कुठे गेली रिची?
इथे काढ, इकडे काढ ना. अगं तू नको ना वरती येऊ.
सो आम्ही तिघी.
गाईज गाईज आम्ही आलो
ये इथे.
ये ये ए या तुम्ही पण या.
पॅगोडाला. आम्ही पॅगोडाला आलो आणि नंतर आता आम्ही जुहू बीचला जाणार आणि आंघोळ आंघोळ करून आली नाही.
जुहू बीच आहे तिथे. जुहू बीच नाही का बाई, गोराई बीच आहे. उगाच नको ती माहिती देऊ नको.
आणि आम्ही आंघोळ करून आलो आहे.
सो गाईज, हा एवढी संपूर्ण टीम आमची. अं, आम्ही आलेलो आहे पॅगोडाला आणि हे पाठचं पूर्ण असं घुमूट आहे वरती पूर्ण बघू शकता.
ज्यांना बसा, इथेच बसा. ज्यांना बघायचं त्यांनी बघून या इथे. गोल राऊंड मारायचा, गोल चक्कर मारावं लागतं.
सो आत्ताच पॅगोडाचं सर्व झालेलं आहे, फिरून झाले. आता आम्ही खाली जायला निघालोय. सो आता आलोय खाली सगळेजण आणि आता चाललोय गोराई बीचकडे. सो हे बघा, खाली येऊन खाली थांबले आणि यांची वाट बघत वरती थांबलोय.
इकडे माझ्या सगळ्या तिकडे वाट बघतायत तुमची. आम्ही तुम्ही कुठून येताय म्हणून तुम्ही इथे वाजत बसता. घरी जायचंय.
ये ना काय ना तो.
आता तू कुठे चालली आहे फोटो काढायला? इथे हात नको लावू बाई, कुणी बघितलं ना आणि तुला शी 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 करून बसेल तो. तो बोंबललोय.